भाऊ, हे एकदाची पैप लय डोक्याला ताण होता बुवा. पैप कुठं जाते सारखे, कोणी घेऊन जाते पैप. वहिनी कुठे गेला काय माहिती. वहिनी, ओ वहिनी.
ओ का अहो तुम्ही या इकडं, पाणी बी घेऊन या, घरा इथलं पाणी संपलंय.
अहो काय करताय वहिनी इकडे तुम्ही?
अहो हे गवत काढीत होते थोडं गायला.
अहो गावात काढते का?
हा
हे लय मोठं मोठं गावात झालं नाही तर काय.
हा ना, पाण्याले आता ज- निंद निंदायलाच लागणार आहे.
मग तणनाशक मारला असतं ना आपण याला.
तर अशा कशाला मारायच्या, दोन बाया कामाला लावून घ्या ना.
आता दोन बाया आता कवा निघणार आहे या दोन बाया सांगा.
एवढा करण्यापेक्षा तुमच्या बायकोला आणा ना वावरात, दोघे मिळून घेतो ना निंदून.
अहो वहिनी येईल ती.
कधी मग? हा
येईल, तिला अजून जमत नाही.
मग कधी शिकणार ती? अहो भाऊजी तुम्हाला बोलली तर माझं तोंड दिसल, पाहायला गेलं ना तर खरं तुमचंच चुकत इथं.
वहिनी करील, अजून नवीन आहे ती. हा
काय नवीन आहे? अहो तुमच्या भावाने तर मला चार दिवसातच वावरात घातलं होतं.
अहो, वहिनी पण सिटीतली आहे ती ना.
हं? आपण काम बी तर शिकलं पाहिजेत ना. तुमच्या भावानी माहितीये का हळद नाही उतरून दिलं तर लगेच वावरात अं, खुरपं घेऊन मला निंदायला लावलं होतं.
अहो पण मी कुठं म्हणलं होतं तीच करा मला, आता तुम्हीच जमावलं ना माझं. हा
आज जमावलं जरी मी तर वळण लावणं तुमचं काम आहे.
ये आता मी काम करतो उन्हात अनात, जर ती ऐकत नाही तर ते आता काय करणार.
काय उलट तुमचं गागायचं काम आहे. माझं काय म्हणणं आहे, माझ्या बरोबर पाठवत जा ना तिला. अहो काय भाऊजी, हा तुम्हाला असले उतवाता शिटीतली पोर करायची. हा
अहो काय वहिनी, हा
काय वहिनी करीतो? हा
माझ्या बायकोला बोलत्या तुम्ही.
अहो भाऊजी आता काय सांगायचं, स्वयंपाकाला बी हात लावित नाही, सकाळी पाणी बी भरीत नाही. हा नुसतं पीठ मळायला लावलं तरी बाई थय थया नाचती.
अहो, वहिनी करील ती, सिटीतली पोरगी आहे ती.
आपण आता लग्नाला सहा महिने झाले ना.
हा हा पण मग चांगली माझ्या बायको तशी करील ती, तिला अजून सराव सवय नाही ना.
अ मी कुठं म्हणते वाईट आहे ती, मग चांगली आहे रूपानी.
अहो, शिकवा तुम्ही तिला, हळूहळू करील ती.
पण आता ए बाय, मी तर मस्त शिकवलो, पण ती तयार झाली पाहिजेत ना. ती म्हणते मानावर मला घराच्या बाहेर काढीत नाही, मग मी कशाला जाऊ. मग आता तुमच्या पुढं काय बोलायचं?
असं म्हणताय का तुम्ही?
हा
बरं मी तिला आवाज देतो, तिला पाणी घेऊन बोलवतो. ए अर्चू, अर्चू पाणी घेऊन ये, पाणी घेऊन
लवकर ये ग.
लवकर ये लवकर. तेव्हा तेव्हा निघाली पा.
बरं बाई, लय ऐकलं तर बरं होईल.
ए अर्चू थोडी लवकर ये.
आणि एवढं आहे तुम्ही बायकोला लय जीव लावी त्या. हा
हो मग काय आता लावावं लागतो ना, अजून नवीन आहे ना.
नवीन?
मग
अहो सहा महिने झाले.
अहो वहिनी फक्त सहा महिने झाले ना, सहा वर्ष थोडी झाले.
हा मग थोडे झाले का?
अहो तुम्ही किती दिमा भाऊ, तुम्हाला किती जीव लावायचा, तुम्ही किती फिरायला जायचे, मी एकटा पाणी भरायचो, मग मी काम करायची, तुम्ही शेण टाकीत नव्हते पहिले नवीन नवीन. हा
अहो चार दिवसात वावरात मला निंदायला लावलं.
काच चार दिवसात तुम्ही फिरायला जात होते दोन तीन महिने नवीन नवीन. हा मग माझा भाऊ किती जीव लावायचा तुम्हाला.
कोण म्हटलं असं? राहू द्या, दोन महिने आम्ही काय फिरलो नाही. इथून गाडी काढली का गावातल्या मंदिरात, मंदिरातून आला का घरी, घरून गेला का मंदिर.
अहो तुम्ही तर पहिल्या वर्षी आवनीला पण नाही आले.
अहो भाऊजी, तुम्ही काय माझा मागचा पाडा उकरून काढू राहिले? हा, तिला माझं सोडा, तिला आवाज द्या.
वहिनी ती येईल ना, तुम्ही तिचा विषय काढला म्हणून मग बोललो.
हा, माझं नका मला मागचं सांगू, मी किती मेहनत करेल वावराई मध्ये.
मग ती पण करेल ना.
मग बोलवा ना तिला, आवाज द्या, आवाज द्या.
ओ अर्चू,
अगं ये ग बाई,
लवकर ये, लवकर ये, पाणी आण.
बापरे, एक तर मला चालवत नाही काही नाही. पाणी किती सांगितलं, यायचं ना तिकडं.
अहो भाऊजी, घसा कोरडा झाला हो माझा. कधी आणि ती तुमची बायको पाणी?
अहो येईल वहिनी, ती ती येईल थोड्या वेळात, पाणी घेऊन येईल
हा
हो हे घ्या.
ती. आली का?
यो बाबा,
अगं तू हे काय आणलंय?
पाणी.
अगं बाई, प्यायला पाणी सांगितलं तर गायाला पाजायला पाणी नव्हतं सांगितलं तुला.
आता असं मला काय माहिती, मला वाटलं हेच पाणी लागतंय, मग मी घेऊन आले.
हे देवा,
तुला प्यायला पाणी सांगितलं होतं, हा येऊन लागलं सुटलंय.
माझ्या हाताला पाहिलं का? फोड आले, फोड आले माझ्या हाताला इथपर्यंत आले
हा
हे बाई, एवढे बादली ना त्या हाताला फोड आले.
तर.
तुला सांगितलं होतं ना प्यायचं पाणी आण. हा
तुम्ही मला ओरडून राहिले का मग?
अगं मी तुला ओरडत नाही, पण तांब्या भरून पाणी आणायचं, प्यायला पाणी आणायचं. तू बादली घेऊन आली.
हे पण प्यायचंच आहे ना त्या हौदातलं.
अगं हौदातलं पाणी खराब आहे ना, ते जनावर प्यायचं ते पाणी.
अगं बाई, ते पाणी आम्ही ना गायला पाजितो, ढोरायला पाजितो ते पाणी. तू ते पाणी प्यायला आम्हाला आणलंय. भया बाया बाया, तुमच्या बायकोला ते बी कळत नाही का प्यायचं पाणी?
अगं तुला काय म्हणलं मी, प्यायला पाणी तांब्या भरून आणायला सांगितलं होता. हम्म
आता परत रिटर्न जाऊ का?
बरं जाऊ दे, राहू दे आता, आमच्या आम्ही जाऊन पिऊन घेईल.
बाई, एकदाच काम सांगितलं ते बी सोयीचं नाही झालं, दुसरे सांगितलं तू तर हौदच आमच्या पुढे आणून आदळशील.
ठीक आहे वहिनी, जाऊ दे, तिला माहित नव्हतं आता.
त्या मला असं टोचून का बोलत असावं सारख्या सारख्या? घरात पण तसंच बोलता, मेकअप केला तरी बोलता, साडी घातली तरी बोलता, त्या पण माझी साडी घालायला दिली तरी पण मला बोलता.
जाऊ दे, तुला पाणी आणायला सांगितलं होतं, ठीक आहे, पुढच्या वेळेस नको असं करू परत तू. वहिनी तिला, अहो तिला माहित नव्हतं वहिनी,
तू चुक्याच तेवढ्या करीती म्हणून तुला बोलायची पाळी येते. माहिती ना, तुम्ही तुम्ही बायकोचीच बाजू धरा किती केलं तरी.
बाजू नाही धरीत मी, पण मग माहित नव्हतं ना तिला, मग तिने बादली भरून आणलं ना.
हा ना,
जाऊ दे, आपणच जाऊन चला पिऊन घेऊ चला.
हो ते बघा ना वर काय,
आंबे आंबे,
बापरे किती लटकले त्याला.
चल आंबे खायले ती का?
एक दोन तीन चार पाच सहा सात. मला पाडून द्या ना मँगो.
आलो मी तिला आंबे,
हिला काही डोळे तर नाही लागले ना?
नाही नाही तिला खायचे आंबे.
काही पण बोलायचं, काही पण.
हा मग
मला मँगो तोडून द्या, चला
आलो वहिनी मी तिला ना,
हे काय? अहो पण वावरात काम पडलंय, ते कोण करील?
आलो आलो लगेच तिला दोन तीन आंबे तोडून देतो.
बाई, बायकोचाच बैल होणार या, काही खरं नाही बाई.
चला.
मा नवऱ्याने जर एवढं पुढं पुढं माग केलं असतं तर बाई मी आज तर सोन्याने भरून गेली असती. मग तर गावात अशी ठरून ठरून मटकू मटकू चालली असती. पण काय नशीब फुटकं माझं, त्यांना पाहून मलाच जलीस येऊ राहिली माझ्यावर आता.
जायचं का?
हो भाऊजी, झाले का पाडून? चालू केलं ना? हो भाऊजी, झाले का पाडून? अहो वावरात लय काम पडलंय,
हो वहिनी आलो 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 आलो, थोडा वेळ थांबा थांबा.
चला लवकर.
चल ग.
डोक्यावर ऊन आलाय ना आता.
ऊन ऊन डोक्यावर येत नसतं, ते सूर्याचं कामच असतं फिरणं.
आलो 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 थांबा. ए
खाली पाय.
अरे धर हे आंबे खाय तू, धर हे आंबे घे, तुला दोन घे. हा
हा तुम्हाला खायचं?
एखादा मला दे
बस खाली बसून साईड बस सावलीत.
हो नका, पण मग अं, ते तुम्ही खाल्ले ना तर तुम्हाला अलर्जी होऊन जाईल, नका खाऊ तुम्ही.
बाया. त्या आंब्यात एक किती जीव त्या बाईचा.
ए अरे बस तू इथं बस, सावलीत बस इथं.
बरं मी काय म्हणते, गुतवा तिला सोयाला, चला कामाला.
हा तिला ना आपण आता ऊन झालंय, तिला नंतर काम शिकू आपण.
हा माझी माझी स्किन आहे ना असं हे होऊन जाते, डार्क होऊन जाते मग.
तर आपण बघ ती उन्हामध्ये ना.
ए दुधी भोपळा बिलक कामाला चल.
काय बोलते तुमची वहिनी?
वहिनी असं नका बोलू, करेल ना ती,
ओ भाऊजी, काम हे कोणी कदा करायचे?
आपण करू ना वहिनी.
तिला बी तर शिकवा ना.
अहो शिकल वहिनी ती, आता थोडं ऊन झालंय, ऊन खाली झालं का मग आपण
काय
बरं ठीक आहे, हे उपटायचंय ना नुसतं, ठीक आहे ना मग काय
तिला शिकू.
ये माझ्या आई, काय वैताग आहे या बाईचा.
प्रॉब्लेम?
अगं अर्ची हे नाही उपटायचं,
आता त्याच म्हणाला ना काम करा, केलं तरी बोलता,
गवतामध्ये गवतामध्ये आणि तुला
अगं आपल्याला ते नाशिक येत, नाशिक काढायचं राहतं, म्हणून तुम्हाला म्हणलो तिला माहित नाही, ती सिटीतली पोरगी आहे, तुम्ही ऐकती नाही.
केला तरी बोलता, नाही केला तरी बोलता, तुम्ही मला सांगतच जाऊ नका बरं.
तू कामच अशी करीती ग बाई.
अहो
हो तुम्ही माझ्याशी भांडत का असता सारखं सारखं?
गप, तुला काम तर येतं का?
अर्चे थांब थांब थांब, थोडे शांत राह तू एक मिनिट.
ते बघा रे कसे बोलता मग मला.
वहिनी अहो वहिनी थांबा थोडं थांबा.
तुम्ही तर शांतच बसा, तुम्ही नका बायकोची लावू,
अरे तू शांत राहायचं जरा.
काय नाही, तुम्ही त्यांचीच बाजू घ्या, माझी बाजू घेऊच नका.
अगं जर तू एक काम कर, जाय तिकडे बस सावलीत.
मी नाही जाणार कुठे, त्या मला नेहमी बोलत असत्या.
काही गरज नाही तिला, इथं कामाला गुतवा.
नाही करणार मी काम.
समजला ना? मी काय ठेका नाही घेतला एकटीने सगळं करायचा.
ऐका ऐका वहिनी, तुम्ही भांडण नका ना करू वहिनी.
माझ्या बापाने काय मला तुमच्या वावरामध्ये काम करायला नाही पाठवलं,
हा ना, मग माझ्या बापांनी तर मला राबायला नाही पाठवेल.
ते मला नाही माहिती.
ए आरती
तेव्हा मी तुमच्या लग्नाला नव्हते, असते तर बोलले असते.
हा
हा मी तुमच्या लग्नाला जर असते ना तर बोललेच असते.
नशीब मला लग्नाला नव्हती. या असे हाफ कपडे घालून ना मी तर माझ्या मांडवात मी उभा नसतं केलं तुला.
काय बोलते ही बाई, हा कपडे, ह्या बाईला फॅशन तरी कळतं का?
काय पश्चाताप आहे हा डोक्याला, काय नाही.
फॅशनचं काय कम म्हणताव तरी माहितीये का? हा
हा ना, एवढी शिकेले म्हणून नको नाक मोठं करू,
मी नाक मोठं नाही करते, तुम
ओ वहिनी जाऊ दे ना, जाऊ दे ना, बास झाला ना आता. आरती तू गप ना, काय माझ्या डोक्याला ताप आहे हा.
का गप्प बसू त्या मग? मग त्या कशा बोलता?
नाही तर काय काम कामाचं वळण लावायचं काम.
काय तू गप राह ना थोडा वेळ.
नाही, माझ्या मम्मी पप्पांनी मला हे काम करायला नाही शिकवलं कधी. मी वावरात पाऊल नाही ठेवलं, कारण आम्हाला शेतीच नाहीये.
हो वहिनी काय आता काय करायचं,
मग ही आपली म्हणून नाही करता येत का?
करील ती.
ती जरी माझ्या नावावर करून द्या, मग मी माणसं लावून घेईन.
हा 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 तेवढ्या करता तुला करून आणलं आहे की नाही?
मला कशासाठी करून, मला कशासाठी करून आणलेलं आहे लग्न सांगा बरं?
ए तू जाय ना आरती, जाय सावलीत चल.
घरामध्ये
ती जर आज राबली नाही ना इथं तर मी बी काम करणार नाही.
हे बघा, माझ्या आई वडिलांनी तुम्हाला पहिले सांगितलं तर मी शिकलेली आहे, मी अशी मॉडेल मॉडेलिंग करते, हे तुमचं काम होतं तेव्हाच बघून करण्याचं.
काय पस्तावा आहे हा डोक्याला,
मग एखादी खेड्यातलीच करायची ना तेव्हा.
ते चुकलं ना, पोरी भेटल्या असं ना तर केली असती.
तुम्ही काहीतरी बोलणार आहे की नाही त्यांना?
काय तापदरात पडला.
काय बोलू तू जर कामच करीत नाही तर.
मी मी काम करायला आलेली का इकडे?
तुला बस बोलतो सावलीत जाऊन बस, तू ते करीत नाही.
सावलीत जाऊन बैस मग, म्हणजे मी यांचं बोलणंच खायचं का मग?
वा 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 वा,
हे ऐक तू थोडस बस, नंतर समजून घेऊ आपण, चल बस सावलीत.
मला नाही जायचं कुठं, मी नाही येणार.
तू असं काय करती?
नाही यायचं नाही तर मी ना आता पप्पांना फोन करून बोलून घेते, जाते निघून.
हो वहिनी जाऊ दे आता,
माझं बी काय अडलं नाही तर राबत बसायला. मी बी मा वडिलांना फोन करेल आणि बोलून गेली इकडं.
घ्या बोलून मग जा तुम्ही.
एक काम करा,
तुला तर तेवढंच लागत ग.
ओ I C, बघितलं का बघितलं? म्हणजे त्यांच्या बाजूने बोलला तरी मलाच बोलता.
बस ना आरती तू. हो तिला नाही वहिनी करल ती.
आहो
वहिनी तुम्हाला माहिती ना तिच्या बापाकडे शेती नाही हा? सिटीतली पोरगी ती तरी तुम्ही तेच तेच.
आणि तुम्हाला काय करणार फॅशन गावंडळ कुठल्या.
हा ना, तू नको मला ज्ञान शिकू. आहो
ए भाऊ आला भाऊ आला अरे भाऊ आला तू शांत बस बर का.
कुठे राहिले, लवकर या.
काय ग, काय झालं?
ए
काय एवढा गागड
मी का शांत
वहिनी काय म्हणतो
चाललाय तुमचा?
बसू?
थांब भाऊ आला भाऊ आला थांब छोटा भाऊ आला.
हा,
काय कागद चालला म्हणजे?
ते गावा शेजारचे बागायतदार काय म्हणतील तुमचं भांडणं चाललंय म्हणशील.
हा मग त्यांना कळायला पाहिजेत ना, घरात राबवतो कोण?
आतापर्यंत कधी भांडण नाही झालं, आज काय कारण झालं एवढं भांडण चालू आहे तुमचं?
अहो
काय बोलली मी? ऐकून घे ग बाई पहिले माझं. मी काय बोलली
ठीक आहे, कंटिन्यू कंटिन्यू talking to you.
काय झालं?
तिला? काय म्हटलं, थोडस मला मदत करू लाग, आपलाच वावर आहे, जर आपण नाही मग गवत काढलं नाही, आपण निंदन केलं तर कसं काय चालायचं?
हा?
आता मला सांगा, मी उपटला तरी त्या मला बोलता, नाही केला तरी मला बोलता, मग मी करायचं काय?
ए काय झालं रे, तू इथं होता ना?
काही नाही भाऊ, तिला पाणी सांगितलं आणायला,
हा.
मी आणले बकेट भरून.
तिने बादली भरून पाणी आणलं, तिला प्यायला पाणी सांगितलं तर त्याच्यावरूनच झालं.
प्यायला पाणी सांगितलं होतं प्यायला.
ते वहिनी म्हणतात ती काम करीत नाही.
यांनी मला सांगितलंच नाही ना कसलं पाणी पाहिजे. या मला नेहमी लागत असता.
अगं आजूबाजूचे लोक पाहत जा तुम्ही, भांडणाचं कारण बघत जा.
नाही नाही ऐका तुम्ही माझं. ह्या मला नेहमी वाटतं मी छोटी बादली आणली.
तू गप रे अर्चे.
थांबा तुम्ही, छोटी बादली भरून आणली का मला म्हणता तुला मोठी बादली नव्हती का? आज मोठी बादली भरून आणली तर ते असं मला बोलता, मग मी करायचं काय?
अगं पिण्याच्या पाण्याचा आणि गाईच्या पाण्याचा लय फरक आहे ग बाई.
मी ना जाते माझ्या वडिलांच्या घरी निघून, मला नाही राहायचं. लय टॉर्चर करता तुम्ही लोक.
ए ऐक ऐक ऐक, मी काय म्हणतोय, आजूबाजूचे लोक बघताय, शेजारी पाजारी लोक पहा. आतापर्यंत कधी आपल्या वावरात भांडण झालं नाही, येत नाही ना सोनू, तू पण लक्ष राहू दे, थोडं थोडं तिला शिकव, नसेल करत तर थोडं थोडं दमादमाने करल ती पोरगी, सिटीतली आहे.
आपण तिने वावरात तर पाय ठेवायला पाहिजेत ना.
अहो आम्हाला जर वावरच नव्हतं तर मी कसं पाय ठेवणार आहे?
मग हे काय लोकांचं आहे का?
अरे मग तू
हे काय बोलू या बाईला, कसली गावंढळ बाई आहे.
अहो वहिनी नवीन आहे ना,
बरं माझं चुकत का काही बोलणं?
नाही नाही तुम्ही तर खूप खऱ्याची मूर्ती आहे.
शिकवा ना तिला, शिकल ना ती थोडस.
या इकडून माग तुला येत नव्हतं ते मान्य करतो, पण आता थोडीफार तर यावं लागेल ना शेतामध्ये. शेतकरी नवरा केलाय ना तू.
मला ना करायचंच नव्हतं, माझं ना लय वाटोळ झालं. मी पप्पांना बोलून घेते आणि जाते निघून, जा तिकडं वा.
ओय अर्चे अर्चे, ओय अर्चे इकडे इकडे अर्चे थांब थांब थांब, तू जाऊ नको थांब.
आंध्या सोनू, ए तू काय बायकोचा बैल हो राहिला, तू इकडे ये. मी काय सांगतोय माझा ऐक, तू पण तिच्या मागं नको जाऊ, ती सिटीतली पोरगी आहे.
अर्चे अर्चे इकडे इकडे तू. का वहिनी हा एवढ्या एवढ्या गोष्टीवरून भांडणं करता तुम्ही. ती गेली आता लगेच तिच्या बापाला बोलून आणली ती.
एवढी एवढीशी गोष्ट मला काय उते येईल का भांडायचा?
तुला सांगितलंय ना मी आतापर्यंत, लोकांचं असू होईल इथं बघायला तूच गेलती ना त्यावेळेस, काय बोलली का भारी पोरगी आपल्या घराला शोभल.
तवा वहिनीच म्हण चांगली पोरगी म्हण, वहिनीच करायला लावली.
मी म्हणून म्हणलो तर खेड्यातली करू, ती सिटीतली पोरगी आता पाहि बरं कसं चाललंय वातावरण घरामध्ये.
तिच्या बापाने आपल्याला सांगितलं होतं ना तिच्या बापाकडे शेती नाही.
आता तुझ्या हातात आहे, तिला कसं कसं राबवायचं, गोड गोड बोलून काम करून घ्यायचं, थोडं सण कर.
पण मी बी तेच म्हणते ना,
आता झालं का वरून तुमचं छोट्या छोट्या गोष्टीवरून आता ते तिच्या बापाला फोन, म्हणजे सोयरे संबंधामध्ये आता वाद व्हायचा झाला, घरामध्ये वाद झाला, आता इज्जत जाणारच ना बाहेर.
मला काय हौस आली का इज्जत येशव टांगायची?
हे वहिनी भांडणं करते.
बरं
तू पण तिला थोडं समजून सांग ना.
पण माझं काय म्हणणं आहे, एवढं मी बायकोच्या पुढे पुढे नाही करू, माझं एवढं म्हणणं आहे.
अहो तवा करायला तुम्हीच लावली. अहो वहिनी पण ती शिकलेली पोरगी आहे हा, ती उद्या काही जॉबला लागली तर काही पॅकेज आणेल ती मोठं, आपल्याच घरात प्रगती होईल ना.
हा तुम्ही ना तेवढेच पा, पण
जाऊ दे सोनू, थोडंफार सहन कर, थोडं थोडं तिला श- बघ म्हणते ना ते आता तिचं कॉलेज बिलेज
काय सण
तिचं शिक्षण व्हायलंय हा?
केलंय, तिला एक दोन वर्ष देऊ आपण चान्स.
ती करील काहीतरी.
एक दोन वर्षात केलं काय तर ठीक, नाही तर मग तिला हे करणंच आहे.
तुम्ही नुसतं भांडणच करत्या, तुम्ही नुसतं तिला भांडणं भांडत राहत्या, बरोबर की नाही? शिकेल ती, करील.
घरातलं तिला करायला लावायचं, एखादा हाताखाली माणूस घेऊन तू थोडं थोडं काम करून घ्यायचं.
हा? ती एवढी शिकलेली पोरगी आहे.
वाद नका करू, माझं एवढंच म्हणणं आहे, कारण की आपली इज्जत घरातली बाहेरच्यांना काय घालाव दाखवता.
हा सगळ्याला माझ्या चुक्या दिसत या.
मी तुला नाही म्हणत सोनू, मी चूक याची ते- तिची म्हणतो, याची म्हणतोय, तुझी म्हणतोय, माझी मानतो वाटलं सर चूक झाली म्हणून. पण मग तू तिला समजून सांग, तिला संध्याकाळी गेलं थोडं थोडं सांग का बा, थोडं थोडं का होईना काम करत जायचं, घरातले धुणं भाणं जरी केलं तिनं.
भाऊ मी भरपूर सांगतो तिला, पण ती शिकलेली पोरगी, तिला काही काम जमत नाही.
कारण का लगेच सहा महिने नाही झाले लग्नाला, जर तुम्ही असं केलं वाद झाला गावातले काय म्हणतील?
वहिनी तुम्हाला जर नसल बुवा सण होत ते जाऊ द्या मोरद्या, टाका माझा वाटा हिस्सा वायली देऊन, मी राहतो वायली, जाऊ द्या मोरद्या.
काय
ऐक ऐक ऐक, याच्याच मुळे मी म्हणतो होतो तुला, हे आता असंच होईल, उद्या घर फोडायचं काम झालं.
काय असं लग्नाला सहाच महिने झाले आणि तू आता शिशी वाटे मागू राहिला, तुला पटत का काही? अहो भाऊजी थोडस तर नॉलेज ठेवा जरा तुम्ही.
अहो, काय करणार मग आता मी?
हा शिकेल
काल सहा महिने नाही झाले तुला बायको आणून, तर तुला लगे हे गणगोत गाव राहिला का आमच्यावर, लगे वाटा हिस्सा मागायला लागला, हा वायली निघायला लागला.
लगेच तुम्ही वेगळ्या निघायच्या गोष्टी करू राहिले. अहो भाऊजी मी काय म्हणते, तुम्ही आताच हे वाटे करायला लागले कसं चालल?
मग काय तुम्हाला जमत नाही म्हणते, तिला काही काम ती करत नाही, काम धंदा काही जमत नाही तिला तर.
हं पण ह्या जमत नाही मान्य आहे, पण थोडं तुमचं बी काम आहे तिला शिकवणं. हा एवढा एका स्वयंपाक चांगला करीती ती. हं पण माझं पण माझं काय म्हणणं आहे, वेगळं निघ निघण्यापेक्षा आहे ना एकत्रच राहा, पण आहे ना थोडं सांभाळून राहा.
हा मग करील ती हळूहळू.
तिला आहे ना लई मेकअप ना करायला लावू, लई फॅशन ना करायला लावू, आपल्या घरात नाही चालत असं.
अहो ती करीलच ना.
पण दापत जा ना.
अरे दोन चार वर्ष बुवा थोडं लोकांच्या नजर येईपर्यंत तिला हे वातावरण शूट झालं ना ते ऑटोमॅटिक इथं करील. पण आज सहा महिन्यात तुम्ही
तुम्ही तिला थोडस शिकवायला पाहिजे ना, करील ती.
आपण तुम्ही सांगितलं तर ते वावरात येईल, मा बरोबर येईल, तर मा बरोबर पाठवत जा ना तिला. तिच्या पुढं पुढं काम तुम्हीच
तिला
अहो पण ऊन
थोडं कमी करा ना.
सांग.
लागतं ना थोडं, नाही जमत तिला लगेच.
उन्हात म्हणजे आता उन्हात नाही
करील ना अजून सात आठ महिन्यांनी करील ती. अहो, वहिनी तुम्हाला माहिती ना तिला जमत नाही, तिला आपण निंदा उपटायला लावले, तिने मकाच उपटून घेतली, हे आपलंच नुकसान आहे की नाही?
नुकसान तर आपलंच आहे, पण माझं काय म्हणणं आहे थोडं तुम्ही पण अं, सांगत जा, माहिती देत जा काय आहे, आप- हे बाई, हे सगळं आपलंच आहे, आपण नाही पाहायचं मग कोणी पाहायचं बरं?
तुम्हाला तर माहिती आहे, बरोबर का नाही?
हा मला सगळं माहिती म्हणूनच सांगू राहिले.
बरं जाऊ द्या, मी एखादी बाई रोजाने आणून लावून देतो गावात, पण तुम्ही नका टेन्शन घेऊ, तिला काही बोलू नका पण.
हो पण येऊन एकच झालं ना, बाईला पैसे द्यायचे काय आणि घरात खर्च केले काय?
जाऊ दे भाऊ, एखादी बाई भेटली तर बघ तिला जोडी कामाला एक दिवस बरी काम करीत जाईल. आणि तिला सांग स- अर्चूला थोडं थोडं घरातलं काम करून आणि थोडं थोडं शिकता शिकता शिक बाई म्हणा.
हा तेच म्हणतोय मी, गावातून एखादी बाई आणतो. ती स्वयंपाक तर बनवते ना, वहिनीला माहिती ना.
तू नोकरी बिकरीला लागली ना तर तुला फुल मुभा देऊ आम्ही इथून. पण बोतावर तिच्या नजर येणार, तिची तिला वाटतंय बा जाऊ बाई आली आता तिनं माझ्यासोबत काम करावा, ती पण इथं करते ना रे कष्ट.
मी पण करतो ना भाऊ, काम करतो ना मी पण वहिनी बरोबर. हा.
अरे तु- तुझाही भाऊ काम करीतो, पण माझं काय म्हणणं आहे, खेळून मिळून राहा, माझं असं म्हणणं आहे.
अहो
वय रे, तू घरी जाय, ती पोरगी तिच्या बापाला फोन लावील, तिच्या बापाला रे घरानं सांगाल इथलं. नंतर तिच्या बापाचा जर फोन आला तर मी काय उत्तर देऊ त्यांना? त्यांच्या नाकाने बोलू त्या पाहुण्यांसोबत? हा, हे घरातला मॅटर तिथं सांगत बसू आता तुमच्यामुळं.
वहिनी बघा हो जाऊन.
ए जाऊ दे ग, तुला उद्यापासून एक पोरगी देतो, ती बाई येते का आम्हाला, काम करून घे आपलं, सण करून घे. मला पण चार माणूस पाहुण्यांमध्ये उभं राहावं लागतं, माझी पण काही इज्जत आहे ना, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करता.
बरं जा तुम्ही, जा पाह कुठं गेली ती.
चला ना तुम्ही, चला ना वहिनी.
हा येते मी, जा तुम्ही. तुम्हाला काय होतं हो बोलायला?
अगं, समजून घे, नवीन आहे जोडपं, नवीन पोरगी ती.
आपण सहा महिने झाले ना.
सजीव अरे मला माहिती त्यांच्या तोंड तिच्या तोंडावर तर नको असं बोलत जाऊ.
बरं मला एक सांगा, माझं लग्न झालं तुम्हाला किती दिवसात तिकडं?
तू खेड्यातली होती, तुला माहित होतं थोडंफार. ती पोरगी बॉयलर सारखी सिटीतली पोरगी आहे, तिला जर अनुभवच नाही मग काय करायचं? वाद करायचं घरात.
आपण मग शिकणार कधी ती?
जाऊ दे सोनू, तू गंज काम केलं आतापर्यंत, मी तुला नाही म्हणत नाही का तू काम नाही केलं, पण ती पोरगीचं शिक्षण व्हायले, ते आता तिची तिची डी फार्मसी कंप्लीट होऊन आता बी फार्मसीला आहे. तिच्या आता दोन तीन महिन्यानंतर पेपर झाल्यानंतर तिला पन्नास साठ हजाराचं पॅकेज भेटेल महिन्याला, आपल्याच घराचं भलं होईल ना. तिला इथं शेतातलं काय, ती नोकरीचं नाही झालं तर पुढं शेतातलं बघू, पण ती नोकरीला लागायसारखी आहे ती पोरगी, तिने एवढं शिक्षण कशासाठी घेतलंय? जाऊ दे, सण कर आता, थोडं थोडं चालूच राहतं, थोडंफार बा वाद होतो, चला काही नाही, घरातलं करायला लावा तिला, तू शेतातलं बघ एखादी पोरगी घेऊन चल.
हा मग असे वाटून काम केलं तर मी कायला चिडल बरं?
जाऊ दे चल.